नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, आपण आत्ता आहोत भक्ती शक्तीला आणि नदी सुधारला विरोध करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. पहिला प्रश्न पडेल की नदी सुधारच्या बाबत जे काय आंदोलन चालू आहे किंवा ते चालू आहे चाफेकर चौकात आणि मी भक्ती शक्तीला काय करतोय, तर सगळ्यात पहिल्यांदा माझ्या ज्या गळ्यामध्ये हे सगळे पोस्टर्स अडकवलेले आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नदी सुधारचा प्रकल्प हा 2018ला सुरू झाला आणि तेव्हापासनं काही ठराविक NGOs ह्या नदी सुधारचा DPR बनताना त्याच्यामध्ये सामील होत्या, ठीक आहे. आणि त्या लोकांनी गेली 6 वर्ष लोकांपर्यंत ही माहिती लपवली, त्यामुळे आपण त्या आंदोलनात किंवा त्याच लोकांबरोबर, सगळी नाही काही लोकं आहेत जी तिथे आहेत, त्यामुळे आपण त्या आंदोलनामध्ये न सामील होण्याचं हे घेतलं. आपण एक वेगळी भूमिका घेतली, लोकांना पटेल नाही पटेल. पण आता एक <clears throat> महत्त्वाचा सगळ्यात मुद्दा की नदी सुधार म्हणजे नक्की आम्हाला हवंय काय? नदी सुधार हा नदीसाठी असला पाहिजे. त्यामुळे पहिल्यांदा जर नदी सुधार करायचे काही पॉईंट सांगतोय, पटले तर नक्की शेअर करा. नदीमध्ये जी सगळी अतिक्रमण आहेत ही पहिल्यांदा काढा. आता ही अतिक्रमणं आहेत का नाही कसं कळणार, तर त्याच्यासाठी आमची पहिली डिमांड आहे की अतिक्रमणं काढा. दुसरी डिमांड आहे कळण्यासाठी जो नदी काठचा जो ब्लू लाईन, आपण ज्याला निळी पूर नियंत्रण रेषा म्हणतो, ती निळी पूर नियंत्रण रेषा आहे ती फिजिकली डिमार्क करा, बरोबर आहे. त्यामुळे लोकांना कळेल अतिक्रमण कुठलं आहे, अतिक्रमण कुठलं नाही आहे. तिसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये बरेचसे प्रायव्हेट लँड्स आहेत, जसे हायवेज बनवताना पुढच्या 5 वर्षाचा विचार करून लँड्स ॲक्विजिशन केले जातं, त्याच पद्धतीनं नदी सुधारमध्ये देखील ब्लू लाईन्समधल्या ज्या जमिनी आहेत त्या सरकारने कुठेतरी अक्वायर केल्या पाहिजेत. आणि त्याच्यानंतरनं त्या ब्लू लाईनवरती इतकं डेन्स प्लांटेशन जे आत्ता आहे त्याला हात न लावता, एकही झाडाला हात न लावता त्या ब्लू लाईनच्या काठावरती ही मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष लागवड झाली पाहिजे, जेणेकरून कुणाला आतमध्ये राडारोडा टाकायला, अतिक्रमण करायला चान्सेस भेटणार नाही. ठीक आहे, हा झाला नदीच्या बाबतचा. आता नदी म्हणजे नदी असते का हो फक्त? बिलकुल नाही, तर ती एक प्रणाली असते. नदीला येऊन मिळणाऱ्या ज्या काही उपनद्या आहेत, ओढे आहेत, नाले आहेत, जिवंत झरे आहेत, यांना देखील स्वतःचा एक, जसं ब्लू लाईन रेड लाईन असेल तसं त्यांचा स्वतःचा एक बफर झोन असतो. त्या बफर झोनवरती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालंय. शहरातली अनेक ओढे नाले हे सगळे अतिक्रमित होऊन सगळे बुजवलेले गेलेले आहेत किंवा एका छोट्याशा पाईपलाईनमध्ये बंदिस्त केले गेलेले आहेत. त्यामुळं ह्या ओढ्या नाल्यांना देखील अतिक्रमणमुक्त करावं ही अजून एक मागणी. आता आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर नद्यांच्या समोरचा सगळ्यात मोठा आणि गहन प्रश्न जर लक्षात घेतला तर तो आहे म्हणजे प्रदूषणाचा. तुम्ही 100 लोकांना, सर्वसामान्य लोकांना विचारा की तुम्हाला नदीचा कुठली समस्या आत्ता सगळ्यात गहन वाटते, ते सगळे म्हणतील की नद्या फेसाळत आहेत, नद्या प्रदूषित, नद्यांचं गटर झालंय. त्यामुळं आत्ता जो सरकारी जो नदी सुधार प्रकल्प आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जर इथं दिसत असेल तर फक्त आणि फक्त 5% अमाऊंट ही नदीच्या स्वच्छतेवरती आणि 95% हे सिव्हिल वर्कसाठी किंवा गार्डन्स वगैरे ह्याच्यासाठी. त्यामुळं आमचं स्पष्ट म्हणणं आहे की नद्यांसाठीचा खर्च हा नद्यांसाठीच झाला पाहिजे. त्यामुळे नद्या स्वच्छतेसाठी किंवा नद्या प्रदूषित होणे त्याच्यासाठी सगळा खर्च झाला पाहिजे, मॅक्झिमम 95% तिथे झाला पाहिजे. मग ह्याच्यासाठी काय, तर जे STPs आहेत, सिवेज ट्रीटमेंट प्लांट्स आहेत, जे इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट्स आहेत, ठीक आहे, ह्याची संख्या वाढवली गेली पाहिजे. ह्याची जी टेक्नॉलॉजी आहेत हे अपग्रेडेड टेक्नॉलॉजीजचे वापरले गेले पाहिजे. सर्व अपग्रेडेड टेक्नॉलॉजीजचे STP आणि ETP वापरल्यानंतरनं सध्याला जे ठेकेदार किंवा ज्या कंपन्या ह्या STP ETP व्यवस्थित वापरत नाही आहेत किंवा त्या कार्यान्वित व्यवस्थित करत नाही त्यांना कुठेतरी ब्लॅकलिस्ट केलं जावं. हे सगळं झालं आपल्या आपल्या काय अपेक्षा आहेत. पण ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष काय करू शकतो, तो पहिल्यांदा स्मार्ट सिटी किंवा नदी सुधार प्रकल्पाअंतर्गत सगळ्या नदीकाठांवरती CCTVs बसवा, ठीक आहे. आणि इथून पुढे सर्व लोकप्रतिनिधींनी मिळून जर नदीच्यासाठीचा एखादा चांगला कायदा बनवता आला तर तो कायदा बनवता यावा आणि त्या कायद्यामध्ये अशी प्रोव्हिजन असावी, नदीचं प्रदूषण करणाऱ्या लोकांना बेल देखील मिळाली नाही पाहिजे, अशा कडक शिक्षा त्याच्यामध्ये असल्या पाहिजे. त्याचबरोबर जसे आपल्याकडे ग्रीन मार्शल्स आहेत किंवा हे नदी स्पेसिफिकली नदीवरती वॉच ठेवण्यासाठी रिव्हर सोल्जर्स किंवा नदीरक्षक असे नेमले गेले पाहिजेत. नदीच्या साठी एक विशेष हेल्पलाईन नंबर, जशी आपल्या पोलिसांसाठी असते, जशी आपल्या ॲम्ब्युलन्ससाठी असते, तशी स्पेसिफिकली नदीसाठी एक स्पेसिफिक नंबर दिला पाहिजे, जिथं कुणाला नदीच्या प्रदूषणाबाबत किंवा इतर गोष्टी चुकीच्या दिसतील त्या लोकांनी त्या इमर्जन्सी नंबरवरती कॉल केला पाहिजे. आता त्याचबरोबर नद्यांमध्ये जे काही येणारं सिवेज आहे किंवा केमिकल्स आहे हे आपल्याला ओळखता येतं का हो बघून? नाही. ह्याच्यासाठी ह्याच्या ॲडव्हान्स ज्या टेस्टिंग लॅब्स आहेत, आत्ता काही लॅब्स आहेत पण त्याच्यापेक्षाही, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला नेमकं पोल्युटंट काय आहे, ते कुठून येतात आहेत, कुठली इंडस्ट्री टाकते का, ते डोमेस्टिक सिवेजमधलं आहे का, ते इंडस्ट्रीयलमधलं आहे का, हजार्डियस इंडस्ट्रीयल लिक्विड वेस्ट आहे, हे कळण्यासाठी ह्या ॲडव्हान्स लॅबची त्याच्यामध्ये कुठेतरी स्थापना झाली पाहिजे, त्याच्यावरती काम झालं पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नदीमुळे आपल्या येणाऱ्या पिढीचं हे भविष्य ठरणार आहे, ठीक आहे. त्यामुळं त्याच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करून हे चालणार नाही. आणि त्यामुळे कुठेतरी या व्हिडिओच्या माध्यमातून एक नदी सुधार प्रकल्पामध्ये नेमकं आपल्याला अपेक्षित काय हे आपण ह्याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तो नक्की पुढे शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.